श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री तुळजाभवानी मातेच्या अंगावरती अनेक अलंकार तुम्ही पाहिले असतील, मग पायामध्ये जोडवं का धारण केले नाही असा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात पडलेला असतो. तुळजाभवानी ही माता सुवासिनी आहे, मग सुवासिनीचा दागिना हा गळ्यातील मंगळसूत्र आणि पायातील जोडवे असतात. मग जगदंबा अखंड सौभाग्यवती असताना सुद्धा तिच्या पायामध्ये जोडवे हा दागिना का बरं दिसत नाही? तर हा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात पडलेला असतो. प्रत्येक भक्ताच्या मनात हा प्रश्न पडलेला आहे. तर याच प्रश्नाचं उत्तर आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. वणीची सप्तशृंगी माता तसेच कोल्हापूरची महालक्ष्मी, रेणुका माता यांच्या पायामध्ये सुद्धा तुम्ही जोडवे हा दागिना पाहिला नसेल. 3.5 पीठापैकी कोणत्याही मातेच्या पायामध्ये जोडवे नाहीत. जगदंबा ही सौभाग्यवती आहे, मग सौभाग्यवती असताना ती अन्नपूर्णाही आहे. अशा मातेच्या अलंकाराचे अनेक प्रकार आपल्याला दिसून येतात. सांगायचं झाले तर काय, मोतीहार, चंद्रहार, बाजूबंद, गळ्यातील झुमके, बिंदी इत्यादी अनेक प्रकारांचे दागिन्यांनी जगदंबा माता ही म्हणजे जगदंबा माताच्या अंगावर आहेत. तर कारण सांगायचं तर मग एवढे दागिने असताना जोडवेच का घातले नाहीत? कारण का भवानी मातेनं कुकूर नावाच्या दैत्याचा वध केला आणि सती अनुभूतीचं संरक्षण केलं. तसेच सप्तशृंगी देवीने महिषासुराचा वध केला, महालक्ष्मी मातेनं कोल्हासुराचा वध केला, रेणुका मातेनं सहस्र अर्जुन राजाचा वध केला असं सांगितले जातं. तर ही मातेची काही लीला आहे, त्याचं दर्शन घडतं ते म्हणजे काय, तर आपण म्हणतो mahishasur madini दैत्यमर्दिनी, म्हणजे काय तर दैत्याच्या छातीवर पाय देऊन स्वतःच्या तलवारीनं मस्तक धडा वेगळं केलं. तर हे मस्तक धडा वेगळं केलं. तर जोडवे हा अलंकार पतीच्या लज्जेचं प्रतीक म्हणून पायात धारण करतात. तर काही स्त्रिया पतीच्या लज्जेचं प्रतीक म्हणून आपण हा जोडवे अलंकार धारण करतो. म्हणजे काय तर स्त्रियांचा पाय कुठे वाकडा जाऊ नये, कुठल्या वाकड्या रस्त्यानं तिनं प्रवेश करू नये, म्हणूनच काय तर स्वतःच्या शीलतेचं, स्वतःच्या अब्रूचं रक्षण करावं आणि वाईट मार्गावर आपलं पाऊल टाकू नये. या वाईट मार्गावर आपल्याला जायचं नाही याची ओळख पटण्यासाठीच पत्नीच्या पायात जोडवे घातले जाते, असे ही परंपरा आहे. उजव्या पायातील जोडवं हे शिवस्वरूप पतीचं स्वरूप मानलं जातं आणि डाव्या पायातील जोडवं हे शक्तिस्वरूप पत्नीचं प्रतीक मानलं जातं. पती पत्नीच्या शक्तीचं हे जोडवे हे स्वरूप आहे. पती पत्नीच्या जोडीचं प्रतीक म्हणून हे जोडवं पाहिलं जातं. तुझ्या पायामध्ये जे जोडवं आहे ते सुवासिनी स्त्रीचं प्रतीक आहे. हे प्रिये, तू सदैव तुझ्या पतीचं स्मरण ठेव आणि स्वतःचं पाऊल वाकडं जाऊन देऊ नको. स्वतःचं पाऊल हे वाकडं पडू देऊ नको म्हणून हे जोडवं घातलं जातं. पतीच्या नात्याचं बंधन हे स्त्रियाला प्राप्त होतं, म्हणूनच काय की पतीचं जोडवं हे पायात घातलं जातं. पती वारल्यानंतर पत्नीनं पायात जोडवे घालू नये. कारण सांगायचं झालं तर त्या ठिकाणी शिवस्वरूप पतीचा मृत्यू झाला असतो आणि त्या ठिकाणं पतिव्रतेची रेषा पुसली जाते. म्हणूनच स्त्रियाच्या जोडव्याला अर्थ राहत नाही. म्हणून विधवा स्त्रिया हे पायामध्ये जोडवं घालत नाहीत, हे त्यामागचं कारण आहे. तर हे जगदंबाचं स्वरूप आहे ते मुळामध्ये कोणती पत्नी नसून, जगदंबा माता ही कोणाची पत्नी नसून ती mahishasur madini आहे. असं म्हणतात की पार्वती मातेचा काही अंश 3.5 शक्तिपीठामध्ये आहे. हे जरी खरं असले तरी श्री दुर्गा सप्तशती ग्रंथात असं सांगण्यात आलं आहे की असं वर्णन केलेलं आहे की ब्रह्मा, विष्णू, महेश आणि इतर देवी देवतांची जी शक्ती एकत्र झाली त्यापासून एक अग्नी उत्पन्न झाला आणि त्या अग्नीचं एका नारीचं स्वरूप धारण केलं आणि ती नारी म्हणजेच काय तर mahishasur madini. तिची उत्पत्ती ही सर्व पुरुष देवतेतून झालेली आहे, म्हणूनच तिला mahishasur madini असं म्हणतात. तिने महिषासुराचं मर्दन केलं आहे, दैत्याचा वध केला आहे. mahishasur madini, दैत्यमर्दिनी म्हणजे काय तर जिने मर्दासारखा दैत्याच्या सोबत युद्ध केलं, कुस्ती खेळलं, जे मर्दांच्या छातीवर पाय ठेवणारी मर्दिनी, अशी ह्या कणखर स्वरूपाचा पायामध्ये जर जोडवे घातले असतं तर कुठेतरी हे जोडवे शिवतत्वाचं प्रतीक राहिलं असतं आणि मातेनं असा वध केला नसता असं म्हणतात. म्हणून की काय तिच्यामध्ये जी असणारी शक्ती आहे ती पुरुष देवताची आहे. तिच्यामध्ये असणारा करखरपणा, तिच्यामध्ये असलेल्या शीलतेचं ते प्रतीक आहे. म्हणून माता तुळजाभवानीने पायामध्ये जोडवं नाहीत असं सांगितलं जातं. तर तुम्हाला कळलंच असेल की जगदंबा मात्याने पायामध्ये जोडवं का घातले नाहीत. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेलच असेल ही अपेक्षा करते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.